इतरत्र याच्या अगोदर मी ज्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरून काम केलं त्याच्यापेक्षा मला इथं बेटर प्लॅनिंग आणि बेटर सगळ्या गोष्टी मिळत गेल्या.
बर
परत कमी खर्चात जास्त उत्पन्न मला मिळत गेलं.
बरोबर
गेल्या वर्षी मला एकरी वीस टनाचा ॲव्हरेज बसला होता, या वर्षी पण तेवढा बसणारच.
बरोबर.
साठ दिवसामध्ये माझ्या कॅनोपी कधीही कमी झाला नाही. मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की हा प्लॉट success होणार नाही, म्हणजे हे निश्चितच पूर्ण झालं, हे स्वप्नच पूर्ण झालं या प्लॉटचं.
success होणार नाही. हा,
आता आमचा प्लॉट पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊन जाणार.
येऊ शकतो की ह्या पूर्ण प्लॉटला जो तुम्ही बघतायत आता याला साठ दिवस पूर्ण झालेले, ना याच्यावर कुठली डावणी आहे, ना बुरी आहे, ना याला विल्टिंग आहे.
नबुरी आली.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ललित पाटील, स्टेप ऑर्गॅनिका युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहोत आज तोरखेडा या गावामध्ये. हिंगणी आणि तोरखेडाच्या मध्य भागामधला जो प्लॉट दिसतोय तुम्हाला खरबूजचा, ही लायलपूर व्हरायटी शेतकरी बंधूंनो. आणि हा जो प्लॉट पूर्ण डेव्हलप झालेला आहे हा स्टेप ऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञानाच्या अंतर्गत डेव्हलप झालेला प्लॉट आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता साठ दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या प्लॉटला डेव्हलप करत असताना काय काय अडचणी आल्या, त्याच्यावर आपण काय काय उपाय केले ते आपण जाणून घेऊयात. जे आपले शेतकरी बंधू आहेत जितेंद्र मराठे साहेब त्यांच्याकडून. तर नमस्कार जितेंद्र भाऊ, आपलं नाव आणि नंबर पत्ता थोडा सांगून द्या.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र भाईदास मराठे, तोरखेडा इंगणी, इंगणीमध्ये माझे क्षेत्र आहे. तर मी गेल्या वर्षी पण स्टेप ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट वापरली होती आणि यावर्षी पण पूर्ण स्टेटमेंट म्हणजे स्टेप तुमच्या अंडरमध्येच राहून हे सगळं केलेले आहे.
बरोबर केलेलं आहे.
म्हणजे इतरत्र याच्या अगोदर मी ज्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरून काम केलं त्याच्यापेक्षा मला इथं बेटर प्लॅनिंग आणि बेटर सगळ्या गोष्टी मिळत गेल्या.
बर
परत कमी खर्चात जास्त उत्पन्न मला मिळत गेलं.
बरोबर
गेल्या वर्षी मला एकरी वीस टनाचा ॲव्हरेज बसला होता, या वर्षी पण तेवढा बसणारच.
बरोबर
आता माझा प्लॉट सात दिवसाचा पूर्ण झालेला आहे. साठ दिवसामध्ये माझ्या कॅनोपी कधीही कमी झाला नाही कुठल्याही. पहिला मुद्दा म्हणजे की मला प्रॉब्लेम आलेच नाही स्टार्ट पासून. निव्वळ मला तीस दिवसाचं पूर्ण रोप मिळून गेलं होतं तिथं नर्सरीतनं, तीस दिवसाचं रोप मिळालं होतं.
बरोबर.
तर मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की हा प्लॉट success होणार नाही, तर पण सरांनी तुम्ही मला, ललित पाटील सरांनी मला सगळ्या गोष्टी सांगून तुम्ही घाबरू नका, हे सगळं होणार आणि म्हणजे हे निश्चितच पूर्ण झालं, हे स्वप्नच पूर्ण झालं या प्लॉटचं.
success होणार नाही. हा,
आता आमचा प्लॉट पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊन जाणार.
येऊ शकतो. आता जवळपास शेतकरी बंधूंनो प्लॉटची पूर्ण सेटिंग पूर्ण झालेली आहे आणि सहाशे सातशे आठशे ग्रॅम पर्यंत फ्रूटची साईज झालेली आहे.
थोडं झालेलं आहे.
प्रत्येक वेलीला आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत, तीन चार तीन चार अशा प्रकारे पूर्ण फळधारणा झालेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे आपली सांगण्याची की ह्या पूर्ण प्लॉटला जो तुम्ही बघतायत आता याला साठ दिवस पूर्ण झालेले, ना याच्यावर कुठली डावणी आहे, ना बुरी आहे, ना याला विल्टिंग आहे.
नबुरी आली.
आणि सगळ्यात जमेची बाजू म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपण काय केलंय, की अ, या प्लॉटला सुरुवातीपासून तर आजपर्यंत जे दोन महिने आहेत या कालावधीमध्ये रासायनिक बुरशीनाशक आणि रासायनिक अ, कीटकनाशकाचा ना ड्रीपद्वारे आपण याला कुठलीच अडवणी केलेली नाही सुरुवातीपासून तर आतापर्यंत.
रासायनिक काही दिलं नाही.
तरी तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता. तर जितू भाऊ, अ, आता सध्या जे वातावरण आहे पूर्ण ढगाळ वातावरण, याच्यामध्ये प्रत्येक प्लॉटवर डावणी भुरीचा जो आपल्याला अटॅक दिसतोय, तर जे आपण स्टेप ऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञानाअंतर्गत जे काही स्टेप ऑर्गॅनिकाचे उत्पादन वापरलेत, समजा आपलं जे वेलोरा किट आहे किंवा बायोबुस्ट म्हणून आपलं किट आहे बॅक्टेरियाचं, किंवा जे रेनकॉल वगैरे तुम्ही ते फवारणीमध्ये घेतलात, तर तुम्हाला आत्ताच्या कंडिशनला अपोजिट म्हणजे जे काही या आपल्या भागातले प्लॉट आहेत त्यांची काय परिस्थिती ना आपल्या प्लॉटची?
प्लॉट सर म्हणजे आज आपण ज्यांनी म्हणजे जे विदाऊट आपले आपल्या विदाऊट जे ट्रीटमेंट चालू आहे बाकीचे, ते प्लॉट पूर्णतः संपले आहे.
हा, इतर कंपन्यांचे संपलेले आहेत.
म्हणजे यावर्षी इतका वातावरणाचा त्रास झाला की कधीच झाला नव्हता एवढा त्रास यावर्षी झाला.
बरोबर.
पण आपण जे प्रॉडक्ट वापरले सगळे, आपले जे काही ते ऑर्गॅनिक जेवढे प्रॉडक्ट वापरले त्याच्यामुळे मला एक दहा नवे पैसे पण प्रॉब्लेम आलेला नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
खर्च फार कमी आला साहेब, इतरत्रपेक्षा फार कमी.
खर्चाबद्दल काय वाटतं तुम्हाला? जवळपास म्हणजे जवळपास फवारणी आपल्या नगण्य झालेल्या आहेत आतापर्यंत.
फक्त चार फवारण्या झाल्या आतापर्यंत,
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आतापर्यंत या प्लॉटला फक्त मोजून चार फवारण्या झालेल्या आहेत.
चार फवारण्या झाल्या.
त्याच्यातली चौथी फवारणी आज चालू आहे. आतापर्यंत तीनच झालेल्या होत्या, ही चौथी फवारणी आज चालू आहे.
हो,
आणि दुसरी जमेची बाजू म्हणजे जे काही आपण एकात्मिक खताचं जे नियोजन करतो त्याच्यासोबतच यशस्वी शेतकरी आपण कोणाला म्हणतो की ज्याला पाण्याचं नियोजन जमतं. आणि या प्लॉटवर शेतकरी बंधूंनो खरबूज आणि टरबूज किंवा कलिंगड या पिकांना जेवढी खताचं नियोजन महत्वाचं आहे तेवढंच व्यवस्थापन हे तुमचं पाण्याचं महत्व असणं खूप महत्वाचं आहे. जर तुमचं पाण्याचं नियोजन बिघडलं तर त्या दिवशी तुमचा कार्यक्रम हा लागत असतो तुमच्या प्लॉटचा. जितू भाऊ, मला एक सांगा की आतापर्यंत सुरुवातीपासून पाण्याचं जे मी नियोजन तुम्हाला सांगितलेलं आहे किंवा जे खताचं नियोजन तुम्हाला सांगितलंय फवारणीचं, ते ते तुम्ही तरी किती त्याच्यावर तुम्ही म्हणजे किती जास्त प्रमाणात तुम्ही त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे किंवा ते तुम्ही वापरलेलं आहे पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंत सांगा.
तुम्ही जे सांगितलं त्यात काही बदल केलेला नाही.
नाही,
सर्वात महत्वाची गोष्ट की पाण्याचं फार नियोजन ठेवलं होतं.
नियोजन ठेवलंय. हा,
तर सरांनी सांगितलं होतं आम्हाला की एक वेळा तुम्ही एक ऍप्लिकेशन कमी केलं चालेल, पण पाण्याचं नियोजन आजपर्यंत भरपूर ठिकाणी माहिती पडलं, पण पाण्याचं नियोजन कोणीही आम्हाला देऊन गेलेलं नव्हतं.
नाही
आणि पाण्याचं नियोजन पण अतिशय उत्तम प्रकारे आम्हाला मिळालेलं सरांकडनं.
मिळालेलं आहे. तर आता सध्याच्या कंडिशन मध्ये जे काही इतरस्त प्लॉट आहेत जितू भाऊ, तुम्ही फिरतायत आता म्हणजे आपल्या या शिवारामध्ये किंवा काय मध्ये, की जे काही लोकांनी प्लॉट लावलेले आहेत, पण काय तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये आणि त्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतंय?
हो, खूपच फरक आहे सर. म्हणजे आतापर्यंत ते प्लॉट म्हणजे संपलेत, उत्पन्न पण नाही त्यांचं, सेटिंग मध्ये पण नाही.
म्हणजे जवळपास त्यांच्या सेटिंग मध्ये थोडं ठीक आहे, सेटिंग नाही आता.
आपलं जे प्रॉपर बेडवर सेटिंग आहे ती कोणत्याही शेतामध्ये नाही आतापर्यंत कुठे नाही.
तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्या बंधूंना की तुम्ही स्टेप ऑर्गॅनिकाचे तंत्रज्ञान जे आहे ते त्यांनी
माझ्या तर सर्व शेतकरी बंधूंना सांगणं आहे की खरबुजा नाही पण इतरत्र केळी, पपई, आपली मिरची, जबरदस्त, म्हणजे जे आणि त्या प्रॉडक्टमध्ये तुम्ही हे सगळे प्रॉडक्ट वापरू शकता, त्याच्यात काही तीळ मात्र पण शंका नाही.
आणि तर शेतकरी बंधूंनो, आज बघितलं तुम्ही की आपण जितेंद्र मराठे साहेबांचा हा जो प्लॉट आहे, साठ दिवसाचा प्लॉट, असंच जर शेतकरी बंधूंनो तुम्हाला अं, तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये जर तुम्हाला काहीतरी असं नवीन तंत्रज्ञान अं, ड- विकसित करून जर तुम्ही आमच्यासोबत जुडले तर तु- तुम्ही नक्कीच तुमच्या शेतामध्ये या हिशोबाने तुमचं पीक हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकतात. आणि जर तुम्हाला शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आम्ही जवळपास पश्चिम महाराष्ट्र, खानदेश किंवा मराठवाडा विभागामध्ये जवळपास आमचे जवळपास चारशे ते पाचशे प्लॉट आमचे असे आतापर्यंत डेव्हलप करून आम्ही अ, दाखवलेले आहेत. आणि नक्कीच जर तुम्हाला ते बघायचे असतील तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ते बघू शकतात. आणि जर तुम्हाला इथून पुढे अ, कलिंगड किंवा खरबूज या पिकामध्ये काही मार्गदर्शन हवे असल्यास नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये जाऊन तुमचा नंबर किंवा मेसेज करून द्या, तुम्हाला नक्कीच अ, याचा फायदा होणार आहे.